हॅलो मंडळी, नमस्कार. तुम्ही कशा आहात? बरे आहात ना? तर मंडळी, आज आपण खास नागपंचमीबद्दल चर्चा करणार आहोत. विशेष असे काय नाही, पण नागाची पाठपूजा म्हणा किंवा त्याची काही कारणं आहेत आणि कोणत्या गोष्टी त्या कारणानुसार करायला पाहिजे आणि कोणत्या करायच्या नाहीत त्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. आज मंडळी सांगायचं म्हणजे तुमचं आणि आमचं मोठं भाग्य म्हणावं, कारण श्रावण सोमवार पहिल्या दिवसच श्रावण सोमवार आहे. श्रावण चालू झाला आणि त्या दिवशी श्रावण सोमवार आहे, हे मोठं भाग्य म्हणावं. आणि खरोखर सांगायचं म्हणजे मंडळी, आज वातावरणसुद्धा एकदम सुंदर प्रसन्न असं झालेलं आहे. थोडंफार ऊन वगैरे पडतं आहे आणि चारीकडे वातावरण प्रसन्नच आहे. तर मंडळी, आज 5 तारखेपासून आपला श्रावण सोमवार चालू झालेला आहे आणि नागपंचमी 9 तारखेला येते. तर नागपंचमीला कोणती कारणं अशी आहेत शास्त्रानुसार आपण करायची नसतात आणि ती टाळावी, कारण ह्यातच आपलं भलं आहे. आपण चाहे कितीही पाठपूजा केली तरी त्या गोष्टी जर आपण टाळल्या नाही तर आपल्याला निष्फळ मिळते, यश मिळत नाही, हे आपल्याला सर्व माहितीच आहे. तर मंडळी, नागपंचमी दिवस महत्त्वाचं म्हणजे आपण शेतीमध्ये वावरायचं नाही आहे आणि नागदेवता किंवा बाकी सर्प असतात त्यांना पण आपण काही दुखापत करायची नसते. शेतीमध्ये वावरायचं नाही याचं कारण आहे असं की मंडळी, हा आपला नागशेष देवता आहे, त्यांनी आपल्या डोकीवर ही आपली भूमी, आपले धरणी माता आपल्या डोक्यावर घेतलेली आहे आणि कित्येक साले हजार लक्ष वर्षापूर्वी झाले असतली की तो आपल्या धरणी आपल्या डोक्यावर घेऊन आहे. त्याच्यासाठी आपण नागपंचमी दिवस एक दिवस त्याच्यासाठी आपण पाळू शकत नाही का मंडळी? इम्पॉसिबल. तर आपल्या आणि दुसरी गोष्ट, जर आपण भूमीला, आपल्या धरणी मातेला मंगळवारी किंवा नागपंचमी दिवस जर हाजा पोचवली, म्हणजे तिथं खोदकाम केलं म्हणा किंवा काही वेगळं काम केलं तर काय होते मंडळी? थोडक्यात सांगतो शास्त्रानुसार की मंगळ ग्रह हा भूमिमातेला जोडलेला आहे.
म्हणून शक्यतो मंगळवारी तसली कामं खोदायची किंवा इतर काही कामं करायची नसतात. ती कामं केल्यामुळे काय होतं की आपल्याला मंगळदोष लागण्याची शक्यता असते. म्हणून मंडळी ह्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे मंडळी. आणि जर कुणाला असं मंगळ ग्रहदोष असेल तर आपण काही तशी मोठी हे नाही आहे, आपण सस्ते पार पडू शकता. तर मंडळी, आज श्रावण सोमवार आहे. आपण यंदा मला वाटते 4 श्रावण सोमवार येणार आहेत. तर चारही सोमवारी दिवस आपण भोलानाथ शंकराच्या पिंडीवर जर जल अर्पण जर केला, बेलपत्र म्हणा किंवा व्हाईट फुल कुठल्याही प्रकारचं, जर तुम्हाला जल बेलपत्र मिळत नसेल तर लिंगडी म्हणून एक झाड असते, तिची जर आपण पानं पाहिला ना मंडळी, तर 3 असे असतात की बेलपत्रावर, ती पण आपण जलचा अभिषेक करून ती पिंडीवर तुम्ही फूल आणि ती लिंगडीची पानं किंवा बेलपत्र तुम्ही घालू शकता. असं तुम्ही चारो सोमवारी जर केला आणि उपवास नित्य नियमाने उपवास जर केला तर तुमचे हे मंगळग्रह दोष म्हणा किंवा इतर काही कामं होत नाहीत, तुमची जी इच्छा आहे कामाची, जी काही करायची ती तुमची पूर्ण होत नसेल तरी तुमचे पूर्णपणे कामं यशस्वी आणि इच्छा पण पूर्ण होते मंडळी. तर मंडळी, हे झालं एक श्रावणचं व्याख्यान. तर आता आपल्याला मूळ मुद्द्यावर यायचं आहे. आपला हा खास व्हिडिओ नागपंचमीसाठीच आहे. तर मंडळी, मी नागपंचमी म्हणजे मला का सांगावं लागलं की कुठलीही गोष्ट आपण जर सुरुवात केली मंडळी तर ती जेवढी आपण तुमच्यासमोर साजरी करू शकतो तेवढी कमीच असते. तर आपण आता नागपंचमीची विधी कशी करावी आणि विसर्जन कसं करावं, फार महत्त्वाचं असतं विसर्जन करणं. तर प्रथम नागपंचमी दिवस शक्यतो आपण उपवास करावा. आणि मंडळी, उपासना आपल्याला सर्वांना का उपवास होत नाही, कारण आजकाल स्टेटमेंट लोकांकडे जादा आहे, गोळ्या वगैरे, BP, diabetes ह्या गोष्टीमुळे लोकांना उपवास शक्य होतो करणं. तर मंडळी, त्या दिवशी आपण अंघोळ करावं फ्रेशमध्ये. आणि आमच्या इकडे गावामध्ये पूर्वी आम्हाला लोकं सांगायची की 10 ते 20 वर्षापूर्वी खेडेगावामध्ये की प्रत्येकाच्या घरी गुरं असायची. तर गुरं असल्या कारणानं लोकं संध्याकाळच्या वेळेला नागपूजन करायचे. परंतु आता तसं का नाही आहे. आता शक्यतो हे गुरुवाचं हे झालेलं आहे. कारण आणि जरी खतम झालं, संपुष्टात जरी आलं तरी जिथे धरती आहे तिथे गायत्री पाहिजेच.
गायत्री नाही तर जगण्यात किंवा ह्या गोष्टी सगळं करण्यात यश येत नाही. कारण तर गायत्रीचं नातं धर्तरीला मिळालेलं आहे, कुठंतरी किंचित आहे. त्याचबरोबर आम्हाला पण ते संभवतो. तर मंडळी, ते दिवशी आपण नागाची छानपैकी puja करावी. puja कोणत्या प्रकारची करावी? तर एक पाट घ्यावा, चाहे कुठल्याही राहू दे, पाट असा छानपैकी, त्याच्यावरती चांगलं स्वच्छ वस्त्र घालावं, त्याच्या आजूबाजूला रांगोळी घालावी. आणि पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे मंडळी, एक पानाचा विडा, म्हणजे 2 पानं एक सुपारी विडा, धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, तांदूळ, <clears throat> ह्या गोष्टी सर्वांनी puja करावी. आणि नागदेवतेला भोग जो आपण लावतो म्हणजे नैवेद्य, तर नैवेद्यासाठी मंडळी लाह्या आणि दूध याचा नैवेद्य नागदेवतेला भोग द्यावा. तर अशा प्रकारे puja करावी. आणि आपण जर दिवसाची puja करत असाल, शक्यतो आपण आपण म्हणजे आपण सर्वजणच आता लगभग दुपारी 12 वाजले की puja वगैरे करतो, परंतु संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर त्याचं विसर्जन करावं. आता विसर्जन कसं करावं हे मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, विसर्जन करत असताना अळू असते, ते अळवाच्या खाली नेऊन ठेवावं आणि नागदेवतेला नमस्कार करावं आणि पुन्हा पुढच्या वर्षी परत येण्यासाठी त्याच्याकडे आपण आज्ञा करावी. अशा प्रकारे विसर्जन करावं. पण इम्पॉर्टंट म्हणून म्हटलेलं आहे, ते दिवशी अळूसुद्धा घरी बनवायचं नसतं किंवा अळू कट करायचं नसतं, कारण अळू म्हणजे त्याची एक छत्री आहे नागदेवताची. तर असा हा छानसा व्हिडिओ नागपंचमीबद्दल आणि श्रावणाबद्दल पण व्हिडिओ आहे. शक्यतो मला वाटेल हा व्हिडिओ आवडेलच तुम्हाला. जर आवडला तर कृपया लाईक, शेअर आणि कमेंट करा. असेच व्हिडिओ मी तुमच्यासमोर नवीन नवीन आणणार आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Parkash Gawade Vloggers. पुन्हा भेटू. जय हिंद, जय भारत माता, वंदे मातरम अँड नमस्कार.